shreeswamisamarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे 13 फेब्रुवारी, वार mangalwar आणि या दिवशी आलेली आहे ganeshjayanti. गणेश जयंतीच्या दिवशी भगवान गणेशाचा जन्म झाला होता आणि म्हणूनच हा दिवस जो आहे ना तो साजरा केला जातो. या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून त्यांची सेवा केली जाते आणि काही उपाय सुद्धा या दिवशी केले जातात. आणि या गणेश जयंतीच्या दिवशी काही राशी ज्या आहेत तर या राशींवरती चांगला परिणाम होणार आहे. या अशा 3 राशी ज्या आहेत या अतिशय गडगंज श्रीमंत होणार आहेत. या राशींचे जे लोक आहेत त्यांचे नशीब हे बदलणार आहे आणि त्यांना अगदी मोदकासारखी गोड बातमी सुद्धा मिळणार आहे. तर अशा कोणत्या 3 राशी आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, या गणेश जयंतीला अतिशय दुर्मिळ योग हा तयार झालेला आहे. ज्योतिषशास्त्रात विष्णू लक्ष्मी हा राजयोग अत्यंत शुभ मानला जातो. हा राजयोग शुक्र बुधाच्या युतीने तयार होत असून याला लक्ष्मी नारायण राजयोग सुद्धा म्हणतात. हा ज्या व्यक्तीच्या कुंडलीत राजयोग असतो त्या व्यक्तीला राजासारखे आयुष्य जगता येते असं मानलं जातं. सोबतच या व्यक्तींच्या कुंडलीत स्वतः माता लक्ष्मी ही विराजमान असल्याने त्याला धनधान्य समृद्धीची कमतरता येत नाही. तर पहा, आज आहे 12 फेब्रुवारी. तर 12 फेब्रुवारीला मकर राशीत शुक्राचा प्रवेश होणार आहे. तर बुध ग्रह हा मकर राशीत अगोदरच आलेला आहे, म्हणजे विराजमान आहे. तर मकर ही शनीची रास मानली जाते. बुध व शुक्र हे दोन्हीही धनवैभवाचे कारक मानले जातात आणि बुध हा बुद्धीचा तर शुक्र हा प्रेमाचा ग्रह म्हणून सुद्धा ओळखला जातो. या दोन्ही ग्रहांच्या युतीने या काही राशींच्या आयुष्यात प्रेम आणि धनाची वर्षा होणार आहे. गडगंज श्रीमंतीचा योग सुद्धा या माघी गणेश जयंतीच्या दिवशी एक दिवस आधी तयार होत असल्याने गणपती बाप्पा या राशींना मोदकासारखी गोड बातमी सुद्धा देणार आहे. तर चला पाहूया अशा कोणत्या राशी ज्या आहेत की ज्या राशींचे लोक आहेत यांचं नशीब बदलणार आहे. पहिली रास आहे ती म्हणजे मेष रास. हा राजयोग आपल्या राशींच्या कर्मभावी तयार होणार आहे, त्यामुळे आपल्या कर्माचे फळ या काळात मिळू शकते. कामाच्या ठिकाणी आपली प्रगती होणार आहे. तंत्रज्ञान आणि कला यांचा सुयोग्य संगम होईल. मनासारखा जोडीदार सुद्धा मिळण्याचे ग्रहांचे पाठबळ मिळेल. सोबतच बघा, विवाहित दाम्पत्यांना सुद्धा एकमेकांसाठी वेळ काढून ठेवावा लागेल. वडिलांसह नात्यात सुधारणा होईल. कामाच्या ठिकाणी पदोन्नती व पगारवाढ होण्याची सुद्धा शक्यता आहे. यानंतर दुसरी रास आहे ती म्हणजे वृषभ रास. लक्ष्मी नारायण राजयोग हा वृषभ राशींसाठी अनुकूल लाभ घेऊ शकतो. धार्मिक कार्यात आपली आवडही वाढू शकते. वडिलांच्या संपत्तीचा लाभ होऊ शकतो. भाग्यस्थानातील उच्चेचा मंगळ आपल्या कष्टाचे चीज करेल. शुक्र राहूच्या कार्याने व्यवहारिक दृष्टिकोन ठेवाल. सोबतच वृषभ राशीच्या विद्यार्थी जे आहेत त्यांना बुधाचे साह्य कामी येईल. आपले मुद्दे ठामपणे मांडा, निर्धार सोडू नका. विवाहात सुख मुला मुलींनी हे सबुरीने घ्यावे. सोबतच गुंतवणुकीतून लाभ होईल. घर, जमीन या संबंधित कामे हळूहळू मार्गी लागतील. प्रवासाची संधी सुद्धा तुम्हाला मिळू शकते. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे मकर रास. मकर राशीच्या प्रथमच भावी लक्ष्मी नारायण राजयोग तयार होत आहे. 2023 पेक्षा 2024 हे वर्ष एकूणच तुमच्यासाठी चांगले असेल. त्यात हा राजयोगची जोडी लाभल्याने प्रचंड धनलाभ सुद्धा संभवतील. यावर्षी तुम्हाला नोकरी व्यवसायात लाभ होईल. तसेच तुमच्या व्यवसाय असेल तर तो सुद्धा चांगला चालेल. तिथे आर्थिक लाभ होईल. आपला आत्मविश्वास वाढल्याने अनेक कठीण वाटणाऱ्या गोष्टी पूर्णत्वास नेऊ शकतात. त्यासोबतच भौतिक सुखाची सुरुवात होईल. कुटुंबासह नाते सुधारल्याचे चिन्ह आहे आणि नोकरीसाठी असणारी धडपड सुद्धा तुम्हाला फळ देणार आहे. तुम्हाला नोकरी प्राप्ती सुद्धा होण्याची शक्यता आहे. तर या 3 राशींच्या लोकांना शुभफळ हे प्राप्त होणार आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. सोबतच चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत shreeswamisamarth.